जनता पार्टीचं सर्वश्रेष्ठ नेतृत्व आत्ताचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मी हे सांगून तिथनं उठलो. आणि खरं काय झालं त्याचा खोलवर मी विचार करणार नाही आहे आणि बोलणारही नाही. आणि घटना घडून गेलेली आहे, त्यांचा पराभव झालेला आहे. इतकं जर त्यांना खात्री होती आणि इतकं जर कामाचा माजी खासदार गवगवा करत होते की मी पाणी आणलं, देवघर आणलं, फलानं आणलं, टमुक आणलं, हे आणलं, ते आणलं, मोदीपेक्षा मीच जास्त पैसे खर्च केले, इथपर्यंत त्यांची मदत गेली होती. करमाळ्यात 41,000चा लीड पडला कसा? माढ्यात 51,000चा लीड पडला कसा? आज टिमकी वाजवत जे जे फिरतायत की 18,000चा लीड फलटणला मिळाला. जास्त मी बोलणार नाही कारण आपल्याला ते सिद्ध करता येणार नाही, पण शेवटच्या 2 दिवसात काय काय झालं हे गावातल्या प्रत्येकाला माहिती. पिपाण्याची 6,000 मतं जर सोडली तर 18,000च्या लीडवरनं 6,000 गेले म्हणजे बापूसाहेब किती राहिले? 12,000. जास्त मतं किती घेतली? 6,000. आणि त्यासाठी पैसे किती खर्चले? काय मिळाले याला? एवढी जर कामं केली असती तर हे करायची वेळ आली असती का? पण म्हणजे त्याचं तर.